इथं बसलाय वे.
हा.
वायशी सुद्धा लाज नाही ना अक्कल नाही. असं वाटतंय ना सना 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 हाणावत्या.
आता रे मला म्हणतोय का?
असं तुम्ही मला म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, पण थोडी तर लाज वाटाय पाहिजे होती.
हा. अजून मलाच म्हणतो का रे?
अहो तुम्ही मला म्हणलं तर काय सुद्धा ह्याच्यात मला वाय सुद्धा मला काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला सांगतो ताणून ताणून ठोकलं पाहिजे.
हा हा बर.
घरात काय नसतं ही ती नसतं ती कुणी बघायचं, नुसतं बोंबलत हिंडाय पाहिजे.
बघतो की मी मग.
असं तुम्ही मला म्हणलं तर काय मला त्याचा काही सुद्धा फरक पडणार नाही. कळलं का?
हा.
कशाला इथं बसलाय मग?
कशाला इथं बसलाय मी?
असं तुम्ही मला म्हणा की.
हा.
म्हणा.
कशाला इथं बसलाय?
आल तू का असंच गावात?
कशाला गावात आता? काय काम होतं गावात तुझं?
जाऊ घरी मग.
जा घरी जाते बघ ना, बैला बिला वैला आणून टाकून जत्राबात.
ताणून ताणून मारीन.
अरे मला म्हणतो का असून ते?
अहो असं मी तुम्हाला, तुम्ही मला म्हणला तरी चालतंय, दोन हांटले तरी सुद्धा मी घे तयार आहे. कळलं का?
हा, जा रे मळ्याला जातो, तिथं काय बघू नको तू.
चाललोय की मग.
हा.